मित्रांनो, एनी टाईम चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळे भेटण्याचं ठिकाण म्हणजे विजूभाऊ वेळे यांची. तुम्ही बघू शकता केवढी मोठी दावण आहे. आपण प्रत्येक वेळेस त्यांचा व्हिडिओ काढतो तेव्हा तुम्हाला जवळपास 70+ तुम्हाला माल नेहमी दाखवत असतो. कधी कधी 150 तर कधी कधी 100 देखील तुम्हाला माल दाखवत होतो. आजच्या तारखेला आपण तुम्ही बघू शकता आजच्या गाडीमध्ये जवळपास 70 शेळ्या आलेल्या आहेत आणि पहिल्या 15 अशा टोटल 85 शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. आता ही जी दावण बांधलेली आहे तुम्ही बघू शकता, संपूर्ण दावण ही आपण गाभणी शेळींची बांधलेली आहे. हे बघा. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला काही पाठी दिसतील पहिल्या पहिल्या वेतामध्ये गाभणी तुम्हाला बघायला भेटतील. आणि दावणीमध्ये जागा नाही आहे म्हणून बाकी माल तुम्हाला इकडे बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये काही दुधाचा माल असेल तुम्ही तो बघू शकता. इकडच्या मालावर नजर मारा. आता जवळपास संध्याकाळ होण्यामध्ये तो गाडी ही दुपारून आली होती, त्याच्यामुळे बकऱ्या पाया तशा चरलेल्या नाही आहेत. हे बघा, आता इकडे या पहिल्या पहिल्या वेतामध्ये लागलेला आहे मित्रांनो, पहिला पहिला दुसरा दुसऱ्यामध्ये. हे बघा, बघा माप बघा, तुम्हाला इकडं पण दाखवतो मी. कधीही या काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी काठेवाडी शेळ्या तुम्हाला भेटतील 100%. फोन करून येणे फक्त. बघा, तुम्हाला टोटल संपूर्ण दावण दाखवतो. संपूर्ण दावण बघा. हे बघा, हे बघा, हिला पुढे वळातील पाशी लागला. हे बघा, बघा इकडं माप तिथपर्यंत. आंदो आंदो, अरे पाय समा पाय समा कसे तर घालाले गाभण. येऊ दे, येऊ दे. हे बघा,
बघा आता दादा पहिल्या होताचे.
हो, हे बघा मित्रांनो, तोलावरती पहिले होताची. चला बाहेर लावा मागून. हे बघा, केस कातरलेले, केस कातरलेले आले हा.
कातरपाट.
हो, गाभाने पक्की. हे बघा.
बघा आता दादा.
हे बघा, कलर मध्ये वेगळी. हे बघा.
अरे तू काय एवढा मागू ना काय तिकडे चालू आहे, चालू ना.
चला.
आपली बांधी, आपल्या बांधीचा गेले.
हे बघा. हे बघा क्वालिटी. हे बघा, लाल मध्ये आठ.
पाठ.
हा, हे बघा. हो, या बघा तोलावरच्या दुधाची.
किती होते संदीप भाऊ?
हा.
किती होत्या?
बकऱ्या का तुला मोजलेल्या नाही आपण, पण काय झालं, 70च्या पुढे बकरी.
नाही का? 70च्या पुढे बकऱ्या. मित्रांनो, शेळ्या किती पण येऊ, पण ढेप खाऊ घातलं म्हणजे सरकी पेंड खाऊ घालणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता, तीन गव्हाणी केलेल्या आहेत. मागच्या हप्त्याला तेव्हा दोन होत्या ना, एक नंतर आणले ना? बरं बरं. हे बघा, तीन गव्हाणी केल्या आहेत,
माल सावटा असल्यामुळे एक दोन वाढवून घेतली.
एक वाढवले. हा, बरोबर. तुम्हाला म्हणजे इथं एनी टाईम चाळीसगावमध्ये तुम्ही कधीही आले, तुम्हाला विजूभाऊ वेळे यांच्याकडे नेहमीच तुम्हाला काठेवाडी शेळ्या केव्हाही घ्यायला भेटतील. बघा, सरकी पेंड नेहमीच खाऊ घालतात रोज संध्याकाळी सरकी पेंड. हे एवढ्या शेळींना म्हणजे आजच्या तारखेला किती भाऊ आपल्याकडे शेळ्या?
ते आता आपल्याला 70 येईल आता आणि पहिल्या 17 होत्या.
हां, पहिल्या 17 नातलं 70. हां, बरं बरं.
हो,
तर अजून एक गाडी आपल्याला खरेदी चालू आहे तिकडे.
खरेदी चालू आहे, ती पण येणार आहे.
बरं, ती पण येणार आहे. हो, हे बघा, हे बघा मित्रांनो, क्वालिटी वगैरे तुम्हाला संपूर्ण बघायला भेटणारच आहे. शेळ्या आज पाहिजे तसेच सरलेलं नाही आहे, कारण की गाडी दुपारी 1 वाजता आलेली आहे. दुपारी 1 वाजता गाडी आली, एवढं ऊन. आता त्याच्यानंतर 4:30-5 वाजता शेळ्या आपण जमा केलेल्या घरी. फक्त थोडं थकव्यामध्ये पण शेळ्या पाय तशाच चरलेल्या नाही आहेत. अजून या शेळ्या उद्या बघायचं काम आहे मित्रांनो. अजून उद्या वेगळी चमक करतील शेळ्या.
आरामच झाला नाही आकाशात.
आराम नाही झाला ना आज.
जेव्हा त्यांचा आराम होईल ना तेव्हा शाळा बघायची, तेव्हा क्वालिटी बघायची.
हां, बरोबर. हे बघा, ही जनली वाटते का? हां, ही दाखवली वाटतं सकाळी मी.
गाडीतून उतरली तेव्हा
एकच जनली नाही? हां, मी दाखवली मी, बरोबर. हे बघा, हिनं दोन बच्चे दिले मित्रांनो. हे बघा, इथं पीठ नाही मारलं तुम्ही आज? मारताय का? हां, तिकडे मारणं चालू आहे पीठ. बघा, पीठ मारणं चालू आहे. आता याच्यावर पीठ मारलं का अजून जास्त जोरात खातील. हे बघा,
आजूबाजू फिल्टर दिसले.
एकदा शिंगडी वगैरे बघून घ्या. तुम्हाला आता शेळ्या सोडून सोडून त्यांच्या कासे पण दाखवतो. हे बघा, ह्या नुकत्या पाठी तुम्हाला बघायला भेटेल. बघा, पहिल्या पहिल्या त्यामध्ये पाठी लागलेल्या आहेत. तिकडे पण काही तुम्हाला बघायला भेटेल ते लाल वगैरे. हां, इकडे बघा, हे हे बघा, हे पण बघा, पहिल्या हातामध्ये पाठ लागलेली. तुम्ही सोडून सोडून मला काशी पण दाखवा त्यांच्यावाल्या. अशी सोडायला काच दाखवा. हां, घ्या. या का तोलावरची का जनली?
पुढे तोलावर.
तोलावरच्या आहे पूर्ण कामले का बंद झालेलं आहे.
तोलावरची का? बघा मित्रांनो, तोलावर बघा कशी लागली शेळी. बघा, हे बघा तोलावर. ही दुधाची नाही बरं, गाभण आहे. बघा,
हे बघा,
विचार करा अजून.
लागल आकाश.
हो, अजून लय लागायची. चला सोडा.
चला सोडा.
तिकडे घे ना मग.
घ्या इकडे घ्या, इकडं आणा.
काय म्हणजे जरा परत परत.
हे बघा. हा, असे फिरवून कास उचकून दाखवून द्यायचे. हे बघा, बरोबर.
बघा का गाबणी. आता येईल ना, कातराची गरज नाही
हा, यांना कातरपट्टी झालेली मित्रांनो, यांच्या अंगाची हे केस काढलेले आहेत. नाही तर ही क्वालिटी एक नंबर क्वालिटी बरं, उंच पूर्ण माप आहे बघा.
त्यावेळेस जो माल आला ना आकाश आपण पूर्ण नवाड माल आलेला आहे.
हां, नवाड माल आणलेला आहे.
याच्यामध्ये एक काही तुम्हाला तिसरा तिसरा चौथा पाहिजे नाही, पहिल्या दुसऱ्या वाल्या येईल.
नाही ना, पहिलं दुसरा वाला येऊ द्या.
हो,
आता. काही कातरले, काही कातरले नाही आता.
हां, हे बघा.
शेळीची शिंगडी पगडी जातं सगळं व्यवस्थित बघून घ्या.
हो हो, हे बघा बघा, आता कुठं तरी सरल्या थोडा फार बऱ्या दिसतंय. अजून 2 दिवसामध्ये मित्रांनो या शेळ्या एवढ्या रंग करतील, जबरदस्त चमक करतील, क्वालिटी दाखवतील. आता थकव्यामध्ये आज पाच चरल्या पण नाही त्या थकव्यामध्ये शेळ्या.
त्या बघा फक्त आकाश दादा,
बघा,
हे
आपण म्हणतो ना उस्मानाबादी, उस्मानाबादी सुद्धा फेकते याच्या पुढे क्वालिटीच्या हिशोबाने.
हां हां, मग बरोबर. नाही, उस्मानाबादीला दूध कमी या हिशोबाने आपल्या काठेवाडी प्रसिद्ध आहे त्याच्यासाठी. आणि वजनाच्या गोष्टीत पण लांबापणा सगळ्या गोष्टी.
पूर्ण टोटलच्या टोटल गाबणी बांधले आहे आपल्या. पूर्ण टोटल 65 शेळी गाभण आपल्या पैसे.
हां हां, 65. हां,
हा, उर्वरित 20 शेळी दुधाची, काही जनेल आहे, काही लागवडीची.
बरं. हे बघा, क्या बात हे बघा शेळी बघा कास बरोबर. हिला पण बघा. टोटल तुम्हाला एक एक शेळी सोडून कास उचकून दाखवणार आहे. गाभणच गाभणच सांगणार आहे, कच्ची तर कच्ची सांगणार आहे, तोलावर तोलावर सांगणार आहे.
हे बघा, कांची लेस पहा आकाश दादा.
हो, हिचे कान बघा एकदम राजस्थानी ब्रीडसारखे कानाचे बघा. हो, हे बघा, सगळ्यांना गड्डे लागलेले दिसेल तुम्हाला. मायांग तुम्ही बघशाल तर मायांग तुम्हाला लगेच गाभण ओळखलं जाईल.
हा पूर्ण गोट फार्मचा माल आहे असं ना तुम्ही गोट फार्मला डायरेक्ट पहिल्या दुसऱ्या मधला माल आहे.
बरोबर. हो, पहिला दुसरा मधला माझा याची कास राहिली दाखवायची बघा, तिची कास दाखवायची राहिली, पण ती कास बघा कवडी मोकलेली.
बघा, दुसऱ्या जातीची पाट आहे आकाश दादा,
हे पण बघा कवडी लांबी आहे बघा ही.
दुसऱ्या जातीचीच पाट आहे ती.
बरोबर. याची कास कास राहिल्या, कास दाखवा चला. हे बघा.
हे बघा खास
हो, हे पण बघा, क्या बात. हे बघा पावर एकदम तोलावरची. हे पण बघा, हे पण 15 दिवसात जणलेलो, 8-15 दिवसात जणले बघा. बघा 15 दिवसात जणून जाईल एवढी. हे पण तशीच आहे बघा, हे पण 15 दिवसात जणणार आहे.
बकरी म्हणजे जाऊ मी तुम्हाला येईल.
हे बघा, अरे अरे हळू. हे बघा, चला जाऊ सोडा. हे बघा मित्रांनो, डायरेक्ट आजच्या तारखेला 85 शेळ्या आहेत. अजून एक खरेदी गाडी चालू आहे तिकडे, एक गाडीची खरेदी तिकडे चालू आहे.
परत गाडी येते आपल्या आकाशाला.
ही पण एक ही आकाश दादा आपली गाडी
हो बरोबर, परत खरेदी चालू आहे गाडीची. म्हणजे आठवड्याला 2 गाड्या चालू आहे यांच्यावाल्या.
येत्या शुक्रवारी गाडी येते आकाश, त्याच्यामध्ये 75चं माप आहे.
बरोबर. हो, हे बघा.
हे बघा आकाश, पहिल्याच दाबेची पाट आहे,
हे हा, हे बघा, एकदम काठेवाडी गोळा.
बघू शकता तुम्ही, दोनच दात पाट आहे.
हे बघा, जे आहे ते. हे बघा, दोन दात पाहिलं का? हां, आता बघा माप बघा. पहिलं मला माप बघू द्या.
हे बघा पहिल्याच दातीची
हां, पहिलं याचं माप तुम्ही फक्त तिला धरा फक्त तुम्ही. हे बघा, पहिला जातो बघा, पहिला जातात बघा.
पहिल्या वेताची ती.
दोन दात मध्ये बघा तुम्ही पावर बघा.
थोडं बघू.
कुठलीच जात करणार एवढा पावर जबरदस्त काठेवाडी करते. व्यवस्थित खानपिन असलं पाहिजे, एकदम बोकडासारखी नाही.
चेहरा पट्टी पहा तिची वाली.
हे बघा, हे बघा, हे बघा, गड्डे बघा. बरोबर.
हे पहा शिंगडी पगडी, दुसऱ्या दातीची पाट, पहिल्या दाताची
हे बघा, पहिल्या होतातली पण. आता ही पण पहिल्या होतातली. हे बघा, गाभण आहे पक्की. ही पण दोन दात आहे बघा.
दोनच दात पाट आहे,
हे बघा, दोन दात पण.
दोन दात चार दात पाटी तुम्हाला पहिल्या म्हणजे बघायला भेटेल.
हे दोन्ही मायले की आता दादा, मायले की.
दोघी बरं बघू द्या.
हो,
या बघा मित्रांनो, दोघी एका घरच्या मायलेकीत बघा.
एकच घरच्या आहेत.
येऊ द्या पुढं असं. हे बघा, बरोबर.
कासा बघा त्यांचे तुम्ही.
बघू द्या. अशी पुढे घ्या, पुढे घ्या ना. हां, हे बघा काशी. बरोबर.
हे बघा,
बा ही पण पहिल्याच दाताची, जी पहिले सोडली का तिची बहीण सेम.
हां हां, बरं, सेम टू सेम आहे. हे बघा,
हे बघा चार दात पाटी, चार करते ते.
चार तास करते. बरोबर, हे बघा चार. हो ना, चार करते.
हे बघा आता
हे पण बघा.
मांडीवरची काय झालं, 2 दिवसात खाली होईल.
हो, एकदम मांडीवरची तोलावरची. हो, 2 दिवसात खाली तोलावरची.
ही बघा, पोपट सारखं नाक आहे डायरेक्ट.
हो
नाक बघा तिथे, नाक शिंगडी पगडी नाक बघा व्यवस्थित तुम्ही.
बरोबर. हे बघा, चमक बघा, एकदम काळा सोनं, काळा भोर.
तर मग बघा आका बकरींची
बरोबर. या बघा, आपण पाठी मित्रांनो बघा, पहिल्या हातामध्ये हिची काच बघू द्या.
पूर्ण पहिल्या पहिल्या वेताच्या पाठी,
पहिल्या हातामध्ये किती गेलं? हे बघा, पाठ बघा इथून.
पहिल्या वेतामध्ये.
ही लेट लावलेली मित्रांनो. काही काही लवकर दाता करतात, काही काही उशीर दाता करतात. जर खानपीन व्यवस्थित चांगली असली तर लेट दात करते, जर खानपीन व्यवस्थित नसेल लवकर दाता करून घेते. खाया प्यावा सगळा खेळ असतो तो.
ही लाल कलर मध्ये पहिल्या दाताची पाट.
हे बघा, हे पण तशी आहे पहिल्या हातातली.
हे बघा.
हे पण दात जवळपास चार साखर ते दोनच आहे.
दोनच आहे.
ती एक निघेल ते चार पाच बरोबर.
दोन दात वाल्या पाटा नाका दादा, कमीत कमी 15 पाटा आहे काढलं तर.
हा का?
तुम्ही बघा ना, नजर मारून बघा ना.
हो ना.
दावण फुल असल्यामुळे आपण बाकीच्या बकऱ्या भरलेल्या नाहीये.
हां,
आपण पूर्ण मोठ्या बांधल्या, बाकी पाच सहाशे पाच सात पाटी बांधल्या.
बरोबर. कास बघू त्यांची कास. हे बघा तोलावरची मित्रांनो. हे बघा, ही सोडली चालू आहे, पण तोला बघा पाटाची. हे बघा इकडची टोटल बघा, एवढ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतंय. तुम्हाला 5 घ्या, 10 घ्या, 15 घ्या, जेवढ्या तुम्हाला घ्यायच्या असतील तुम्ही इथे येऊन घेऊ शकता मित्रांनो, खरेदी करू शकता. बरोबर. तर चला, घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. ही वेगळी, हां, ही आपण हिचा कलर लय वेगळा आला या.
बऱ्याचशा अशा शेळ्या आहेत, तिला बाजारात जागा भेटली बघा.
भांड्या पट्ट्यामध्ये टिपका.
हां, ते काय,
गाभणची आहे हा का?
हो, ही पण बघा.
कच्ची थोडी पण वस्तू एक नंबर आहे.
बरोबर. हे बघा,
काही काही शेळ्या अशा बांधल्या नाही आपण, कारण की जागा कमी पडली त्या हिशोबाने.
हो ना, हो ना. बघा क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. घ्यायचं असेल लगेच संपर्क साधा मित्रांनो. इथं हा एका गाडीचा माल आहे, याच्यापेक्षा डबलला माल तिकडे शेतकऱ्यांकडे असतो. एक एक शेतकऱ्यांकडे मित्रांनो एवढा माल तिकडे तुम्हाला बघायला भेटेल, याच्यापेक्षा जास्त माल. इथं काय नाही, 70 75 85 शेळी असेल, 70 आणि पहिली 15 85 असेल. हे बघा, हे बघा क्वालिटी बघा, शिंगडी एकदम कवडी शिंगडी. सगळं दुसरं पहिलं तिसरं दुसरं पहिलं तिसरं, जास्त करून दुसऱ्याचा माल भरपूर आहे दुसऱ्या वेतातलं. हे बघा, हे एवढं शेड इकडे 2 शेड बनवलं त्यांनी, एक इकडे आणि एक बार एक घराच्या मागं, या घराच्या मागं एक, असे 2 शेड बनवले आहेत.
एक साईडला एक आहे.
गव्हाने तुम्ही पाहिल्या.